नमस्कार, मी स्नेहल बनकर, Mi Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
प्रसिद्ध अशा Le Meridien hotel या ठिकाणी उभे आहोत. तुम्ही काहीच ठिकाणी प काही दिवसापूर्वी पाहिलं असेल की या ठिकाणी माथाडी नेते शशिकांतजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली इथे एक आंदोलन झालं होतं आणि त्यानंतर आज इथं गेट सभेचं आयोजन केलं आहे आणि ते आंदोलन केलं आहे शिवसेनेचे नेते मान्य श्री रघुनाथजी कुचिक साहेब यांनी. आता त्यांनी आपल्या या गेट सभेदरम्यान कोणकोणते उ मुद्दे उपस्थित केलेत, आज आपण त्यांच्या तोंडून ऐक ऐकून घेणार आहोत. साहेब, मी मराठीमध्ये सर्वप्रथम आपलं सहर्ष स्वागत. आज ह्या गेट सभेच्या दरम्यान तुम्ही कोणते मुद्दे उपस्थित केलेत आणि तुम्हाला हॉटेल प्रशासनाला काय सुचवायचं आहे?
मुख्यतः हॉटेल प्रशासनाला मला काही सुचवायचं नाही, कारण भारतीय कामगार सेना ही M R T U P L P act म्हणजे कायद्याने मान्यता प्राप्त असलेली ली मेरिडियनमधली संघटना आहे. हे पहिल्यांदा जे कोणी आहेत तथाकथित या ठिकाणी आरोप करतात त्यांनी हे पहिलं जाणून घेतलं पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे, हे पहिल्यांदा मी सांगतो. आणि मॅनेजमेंटबरोबर आमचे कुठलेही वाद नाही आहेत. गेल्या तीन वर्षामध्ये अधिकृतपणे जो कामगार कायद्याला धरून करार केला जातो तो कामगारांसाठी करार या ठिकाणी झालेला आहे, तोही आता संपुष्टात आला आहे. भूमिपुत्रांना न्याय मिळावा, कंत्राटी कामगारांना या ठिकाणी कायम सेवेत परमनंट करावं, यासाठी पहिला करार महाबळेश्वरमधला कदाचित फ फाईव्ह स्टार इंडस्ट्रीमधला भारतीय कामगार सेनेने केला आणि या ठिकाणच्या स्थानिक वीस कामगारांना पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आम्ही कायम करण्याचा करार केला. त्याचबरोबरीने कामगारांच्या वेतनवाढीचा देखील करार केला. त्यामुळे काही जे तो तथाकथित या ठिकाणी येतात आणि सांगतात आपलं नेतृत्व ब्राईट करण्यासाठी की युनियन बोगस आहे आणि त्यांनी बोगस करार केलेला आहे आणि आम्ही भूमिपुत्रांना या ठिकाणी न्याय मिळावा, मला असं म्हणावं न्याय मिळावा हे बरोबर आहे, न्याय तर आम्ही दिलेला आहे आणि जे आमच्याकडचे एखाद दुसरे दोन जे ज्यांना आम्ही परमनंट केलं या ठिकाणी न्याय मिळवून दिला, त्याच्यातल्याच एखाद दुसऱ्या माणसाला हाताशी धरून या ठिकाणी काहीतरी व्यवस्थापनावरती गलिच्छ आरोप करायचे. माझं असं म्हणणं आहे, तुमचा आणि मॅ हॉटेल मॅनेजमेंटचा काय वाद असेल तो राजकीय आहे, परंतु त्याला कामगारांना पाठीशी धरून, कामगारांना सोबत घेऊन, कामगारांचा आधार घेऊन तुम्ही स्वतःचा काहीतरी स्वार्थ पा साधू पाहता इथे, हे योग्य नाही, हे अयोग्य आहे. आणि भूमिपुत्र भूमिपुत्राबद्दल तुम्ही या ठिकाणी एवढा कळवळा आला, तुम्ही विधान परिषदेमध्ये होता, तुम्ही माननीय मंत्री महोदय होता, भूमिपुत्रांबद्दल आपण आपलं सरकार असताना या ठिकाणी कन्स्ट्रक्टिव्ह भूमिपुत्रांसाठी कायदा का आणला नाही हे सातारकरांसाठी महाबळेश्वरांसाठी उत्तर द्यावं. का या ठिकाणी आपला स्वार्थ साधण्यासाठी आपल्या कोणाला तरी घरातल्या व्यक्तीला या ठिकाणी कंत्राट मिळावं याच्यासाठी दबाव यावा म्हणून मॅनेजमेंटवरती काय आरोप करायचे असेल तर ते तुम्हाला लक लाभो. मॅनेजमेंटशी आमचं सख्य याचा अर्थ याच्यासाठी नाही आहे, आमचं सख्य याच्यासाठी आहे कामगारांच्या प्रश्नाला जर मॅनेजमेंट योग्य प्रतिसाद आम्हाला देत असेल आणि आम्हाला न्याय मिळवून देत असेल तर आम्ही ह्या आस्थापनेच्या बरोबर असणं हे चुकीचं नाही. कारण आस्थापना टिकली, उद्योग टिकला तर कामगार टिकणार आणि का उद्योग राहिला तर उद्या भविष्यात कंत्राटी कामगार असेल, भूमिपुत्र असेल, या ठिकाणचे काही बेरोजगार असतील त्यांना जो अपेक्षित ह्या उद्योगाला जो काही मनुष्यबळ पाहिजे ते मिळेल अशी आमची पूर्ण खात्री आहे. आणि भारतीय कामगार सेना गेल्या साठ वर्षामध्ये आज मोजी देशामध्ये सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये म्हणजे ज्याला हॉटेलिंग इंडस्ट्रीमध्ये एकमेव बलाढ्य संघटना म्हणून काम करते, हे सुद्धा त्यांनी जाणून घेतलं पाहिजे. नाहक काही तथाकथित विषयांवरती आरोप करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि ते अभ्यासू आहेत, ते स्वतः माथाडी नेते आहेत, त्यामुळे त्यांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे. आणि आपण माथाडी कामगारांचं नेतृत्व करत नाही, एका सुशिक्षित, एक ग्रॅज्युएटेड लोकांचं, एका स्किल एम्प्लॉयमेंटचं या ठिकाणी नेतृत्व करण्यासाठी त्याच्या काही गरजा असतात याचाही त्यांनी अभ्यास केला पाहिजे, अशी माझी त्यांना जाहीर विनंती आहे. बाहेरच्या लोकांना आणून राजकारणाचा रंग देऊन या ठिकाणी जर ते आमच्या सभासदांवर, आमच्या कामगारांवर दादागिरी करणार असतील तर शिवसेनेला दादागिरी नवीन नाही, आमचा जन्मच दादागिरीतून झाला आहे आणि संघर्षातून झाला आहे. त्यामुळे ते स्वतःला पैलवान समजत असतील तर आम्ही पण काय कमी पैलवान नाही आहे, हे त्यांनी पहिलं लक्षात घ्यावं आणि दादागिरीची भाषा कृपया मागे घ्यावी. नाहीतर यावेळी याच ठिकाणी मी अजून राजकारण आणलं नाही, परंतु मी राजकारण आणलं तर तुम्हाला सुका याची भुईसपाट करण्यासाठी आम्हाला वेळ लागणार नाही. त्यामुळे आपण सुद्धा व्यवस्थितच बोलावं. अजून मी वैयक्तिक आपल्यावर बोललेलो नाही, आपण माझ्या संघटनेवर आघात केल्यामुळे, बोगस म्हटल्यामुळे मला ह्या प्रतीने आपल्याला उत्तर द्यायला लागलं. पण भविष्यात जर अजून एक पाऊल पुढे टाकलं संघटनेच्या, भारतीय कामगार सेनेच्या बाबतीत, तर खबरदार, आपली सगळी अंडी पिल्ली नाही तर आपला पोल्ट्री फार्म सध्या जो आहे साताऱ्यातला त्याची दरवाजे उघडायला मला वेळ लागणार नाही.
धन्यवाद सर. अ, हे होते प- अ, भारतीय कामगार सेनेचे अ, रघुनाथजी कुचिक साहेब. त्यांनी आत्ता आपल्या या गेट मीटिंगच्या दरम्यान अ, त्यांचे काहीतरी मनोगत व्यक्त केलेलं आणि कामगारांना न्याय देण्यासाठी आमची संघटना किती सक्षम आहे हे देखील त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवलेलं आहे. मी संजय चोरगे, मी मराठी क्रांतीसाठी महाबळेश्वर.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत ॲपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.